लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेच्या वतीनं अनेकदा अभय योजना राबवून देखील मिळकत कराची थकबाकी वाढत असून ती चारशे कोटी रुपयांवर गेली. मात्र दुसरीकडे पाणीपट्टीची थकबाकी देखील सुमारे सव्वाशे कोटींवर पोहोचली आहे. त्यामुळे मार्च एंडिंग जवळ येताच महापालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलेली असून त्यांनी थकबाकीदारांच्या जोडण्या खंडित करण्याची कार्यवाही सुरू केली. काल गुरुवारी म्हणजेच बावीस फेब्रुवारी रोजी दिवसभरात सुमारे पंचवीस थकबाकीदारांच्या नळजोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे एकूण पंचवीस हजार नागरिकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. नाशिक महापालिकेच्या वतीनं थकलेला मिळकत कर आणि पाणीपट्टी वसुलीसाठी ही मोहीम राबवली जाते. एकीकडे घरपट्टी चारशे कोटी रुपये इतकी थकलेली असताना दुसरीकडे पाणीपट्टीची थकबाकी सव्वाशे कोटी रुपयांवर गेलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.